राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकांमध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक महत्त्वाची ठरणारी आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून मुंबईत मोर्चे बांधणी सुरू आहे. मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय, तर दुसरीकडे भाजपकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर सातत्याने निशाणा साधला जातोय. भाजपचे मुंबईतील महत्त्वाचे मानले जाणारे नेते आणि राज्याचे सध्या माहिती तंत्रज्ञान तथा सांस्कृतिक विभागाचे मंत्री असणारे ashish shelar यांनी uddhav thackeray यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. मुंबईतील सर्व लँड स्कॅमचे बादशहा uddhav thackeray आहेत अशी टीका आशिष शेलारांनी केली आहे. uddhav thackeray यांच्या डोक्यात कायम लँड स्कॅम असतं असं देखील ashish shelar यांनी म्हटलंय. भाजपच्या कार्यशाळेत ashish shelar यांनी uddhav thackeray यांच्यावर टीकास्त्र उगारले. त्यांच्या या टीकेवर आता uddhav thackeray यांच्या पक्षाकडून कोणती प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. uddhav thackeray यांच्याकडून धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं कंत्राट अदानी उद्योग समूहाला देण्यात आल्याने विरोध केला जातोय. uddhav thackeray यांनी याआधी त्याविरोधात मोर्चा देखील काढला होता. त्यानंतर आता आशिष शेलारांनी ठाकरेंवर आरोप केलेत. ashish shelar नेमकं काय म्हणालेत की मुंबईतल्या सर्व लँडस्कॅमचे बादशहा uddhav thackeray हे आहेत. त्यांच्या डोक्यात केवळ लँड लँड स्कॅम असतं. मुंबईतील धारावीची जमीन अदानीला दिली अशी टीका uddhav thackeray करतात. मी त्यांना विचारतो, मुंबई महापालिकेत पंचवीस वर्षांपासून तुम्ही होते, या वर्षात मुंबईच्या एका स्क्वेअर फूटची किंमत आता एक लाख झाली आहे. अशा एक कोटी स्क्वेअर फूटची जागा बिल्डर लोकांना देण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी केलंय असा आरोप आशिष शेलारांनी केलाय. आज तुम्हाला वाटू शकतं की आम्हाला प्रतिकूलता आहे, अनुकूलता नाही, पण वेळ सांगेल, हाच समाज तुम्हाला सांगेल की तू बरोबर होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील बरोबर होते. आपण सर्वजण कामाला लागले त्याबद्दल सर्वांचे आभार असं ashish shelar यांनी म्हटलंय. uddhav thackeray यांच्यावर अनेकांकडून टीका केली जात असते आणि त्यात आता भर म्हणून ashish shelar यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. एकीकडे राज्यभरात हिंदी भाषा सक्तीबाबत विरोध केला जातोय, तर भाजपकडून मात्र या निर्णयाचं समर्थन केलं जातंय. तर दुसरीकडे uddhav thackeray आणि raj thackeray या दोन्ही भावांचं मनोमिलन होण्याच्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. या चर्चा गेल्या दोन तीन दिवसापासून वाऱ्यासारख्या पसरतायत आणि याबाबत खूप चर्चा होते की नक्की कधी यांची युती होईल किंवा होईल की नाही. त्यातही संजय राऊत हे मात्र म्हणतात की भूतकाळातला सर्व काही विसरून आता भविष्याची कडे वाटचाल करूया. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मात्र या युतीबाबत विरोध दर्शवला जातोय. हे सर्व असताना हे दोन्ही भाऊ मात्र परदेश दौऱ्यावर त्यांच्या कामानिमित्त आहेत. असं चित्र असताना आता ashish shelar आणि raj thackeray यांच्या मैत्रीबाबत सुद्धा बोललं गेलं की त्यांच्या मैत्रीमध्ये कटुता निर्माण झाली आहे, कारण त्याबाबत त्यांनी तसं वक्तव्य सुद्धा केलं होतं की युतीबाबत मला काही बोलायचं नाहीये, मित्र वगैरे सोडा, आताच बोला. असं चित्र असताना आता ashish shelar यांनी uddhav thackeray यांच्यावर घणाघाती आरोप केलेत, त्यांच्यावर टीकास्त्र उगारले की uddhav thackeray हे लँड स्कॅमचे बादशाह आहेत. ashish shelar यांनी केलेल्या या टीकेबद्दल, या गंभीर आरोपाबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे? खरंच uddhav thackeray हे लँडस्कॅमचे बादशाह आहेत का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.